गुरुवार, 4 सप्टेंबर 2025. लोकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. लोक समुदाय येशूजवळ गर्दी करून देवाचे वचन ऐकत असता तो गनेसरीत सरोवराच्या किनाऱ्याशी उभा होता. तेव्हा त्याने सरोवराच्या किनाऱ्याला लाभलेले दोन मछवे पाहिले. त्यावरील कोळी खाली उतरून जाळी धुत होते. त्या मछव्यापैकी एक शिमोनाचा होता. त्यावर चढून तो किनाऱ्यापासून थोडासा लोटावा म्हणून त्याने त्याला सांगितले. मग तो मचव्यात असून समुदायास शिक्षण देऊ लागला. आपले बोलणे संपल्यावर त्याने शिमोनाला म्हटले, खोल पाण्यात हाकर, मग मासे धरण्यासाठी तुम्ही आपली जाळी खाली सोडा. शिमोनाने त्याला उत्तर दिले, गुरुजी, आम्ही सारी रात्र कष्ट करून काही धरले नाही, तरी आपल्या सांगण्यावरून मी जाळी सोडतो. मग त्याने तसे केल्यावर माशाचा मोठा घोळका जाळ्यात सापडला आणि त्याची जाळी फाटू लागली. तेव्हा त्यांचे जे साथीदार दुसऱ्या मचव्यात होते त्यांनी येऊन आपणाला सहाय्य करावे म्हणून त्यांनी त्यास खुणावले. मग ते आल्यावर दोन्ही मचवे इतके भरले की ते बुडू लागले. हे पाहून शिमोन पेत्र येशूच्या पाया पडून म्हणाला, प्रभूजी, माझ्यापासून जा, कारण मी पापी मनुष्य आहे. कारण त्यांनी धरलेल्या माशाचा घोळका पाहून तो आणि त्याच्याबरोबर असलेले सर्वजण विस्मित झाले. तसेच शिमोनाचे भागीदार जब्दीचे मुलगे याकोब आणि योहान हेही विस्मित झाले. तेव्हा येशू शिमोनाला म्हणाला, भिवू नकोस, इथून पुढे तू माणसे धरणारे होशील. मग मछवी किनाऱ्याला लागल्यावर सर्व सोडून देऊन ते त्याचे अनुयायी झाले. चिंतन. परमेश्वराच्या दिशेने वाटचाल करायची म्हणजे अंधारातून प्रकाशाच्या दिशेने पावले उचलीत राहायचे. संत पॉल कलसे येथील लोकांना त्याची जाणीव करून देतो की देवाने तुम्हाला अंधारातून बाहेर काढून त्याच्या पुत्राच्या राज्यात आणून सोडले आहे. संत पीटर शुभवर्तमानात तशाच प्रकारचा अनुभव घेतो. एक हाडाचा कोळी असूनही रात्रभर कष्ट करून सुद्धा त्याच्या जाळ्यात काहीच पडलेले नव्हते. मात्र येशूने त्याला अमुक ठिकाणी जाळे टाक असे सांगितले आणि ते फाटेपर्यंत आणि दोन्ही मचवे बुडायला लागेपर्यंत त्यांना मासळी मिळाली. त्यावेळी पेत्राच्या डोक्यात प्रकाश पडला. आपल्याबरोबर असलेला मनुष्य काही साधासुधा माणूस नाही, तो साक्षात देवाचा पुत्र आहे. हा चमत्कार अनुभवल्यानंतर पेत्राला स्वतःच्या पापी जीवनाची लाज वाटू लागते. तो येशूला सांगतो, माझ्यापासून निघून जा, कारण मी पापी मनुष्य आहे.
येशूने त्याला प्रकाशाची वाट दाखविली. भिवू नकोस, यापुढे तू माणसे धरणारा होशील. स्वतः प्रकाशाची वाट चालायला सुरुवात केल्यानंतर माणसाने इतरांना जगाचा प्रकाश असलेल्या येशूकडे आणायचे असते. मी अंधाराची कृत्ये करीत आहे की प्रकाशमय जीवन जगत आहे?